मदत केली जाईल कारण की सरकारकडे वारंवार
मागच्या कॅबिनेटलाच मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं, सरसकट पंचनामे करायला, जिथं नुकसान झालं तिथं सरसकट पंचनामे करायला सांगितलेले आहेत. काल कॅबिनेटमध्ये देखील मुख्यमंत्री महोदयांनी तो विषय घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये साधारण एनडीआरएफचे नॉर्म्स काय आहे, एनडीआरएफच्या नॉर्म्सपेक्षा आपल्याला अधिकची कशी मदत करता येईल याबद्दलची सगळी चर्चा झालेली आहे आणि त्याच्याबद्दल स्वतः राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदय त्याच्याबद्दलचं काय सरकारची भूमिका आहे ते स्पष्ट करतील.
दादा, मराठा आरक्षणावर चर्चा होणार आहे का?
केंद्राकडे आर्थिक मदत मागितली जाणार आहे का?
मराठा आरक्षणावर चर्चा होणार आहे?
केंद्राच्या आर्थिक मदतीवर
मी काल त्यांनी चहापानाचा कार्यक्रमावर बहिष्कार टाकला. जे महत्वाचे विषय आहेत, ज्याची मागणी विरोधक करतील त्याच्या सगळ्या विषयाच्या बद्दल चर्चा करण्याची राज्य सरकारची तयारी आहे.
उद्या ठराव आणला जाईल का या संदर्भामध्ये?
हे ठराव, अरे बाबा, मागे ठराव ऑलरेडी झालाय ना. मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून एकमताने ठराव झालेला आहे. हे आपल्यालाही आठवत असेल, मागेच तशाबद्दलचा ठराव झालाय. तो ठराव होऊन देखील बाकीच्या बाबतीमध्ये एका वेळेस हायकोर्टात टिकलं नाही, एका वेळेस सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. आता या सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये टिकेल अशा पद्धतीनं मार्ग काढायचा प्रयत्न, समिती नेमण्याचा प्रयत्न, समितीचा अभ्यास करण्याचं काम असं सगळं चालू आहे. सरकारची भूमिका स्वतः राज्याचे प्रमुख स्पष्ट करतील. मी राष्ट्रवादीच्या कर्जत रायगड जिल्ह्यातल्या अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे की आता ह्या गोष्टीला बरेच वर्ष झाले, एकदा जातनिहाय जनगणना केली हे आमचं पक्षाचं मत आहे. शेवटी सरकारचं मत सगळे एकत्र बसून ठरवत असतात आणि निर्णय घेत असतात. आता हे असं तुम्ही काही पण बोलता, जसं मधी मला कुणी म्हणलं, अहो तुमचं अधिवेशन 7ला नाही 11ला आहे. म्हणलं कुणी सांगितलं? नाही नाही, आम्हाला कळलं 11 तारखेला. कुणी कुणाच्या तरी चुपीक डोक्यात कल्पना येते आणि तशा प्रकारची बातमी चालवतात. जे काही असेल मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, काल तर मुख्यमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी प्रेसला बोलत असताना भूमिका विशद केली, परंतु ती भूमिका विशद करत असताना महायुतीच्या सरकारची कुठल्याही विषयावर चर्चा करण्याची तयारी आहे. धन्यवाद.
दादा, विस्तार, दादा, मंत्रिमंडळ विस्तार.
काय नाही, बरं चाललंय आमचं.
मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार. मंडळी, आज हिवाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. काल संध्याकाळी चहापानाचा कार्यक्रम मंत्रालयामध्ये पूर्ण झाला आणि त्या दरम्यान असंख्य नेते हे मंत्रालयामध्ये चहापानाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्यामध्ये राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आवर्जून उपस्थित होते. आणि या दरम्यान त्यांनी पुढील येणाऱ्या काळात आरक्षण मुद्द्यावरती हा अधिवेशनाचा जो सत्र आहे, पावसाळी हिवाळी अधिवेशन ज्या पद्धतीने आता सुरू झालेलं आहे त्या अधिवेशनावरती निश्चितच खूप मोठ्या प्रमाणात चर्चा होणार अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. तर मंडळी, अजित पवार हे आज देखील आरक्षण या मुद्द्यावरती बोलते झालेले आहेत. अजित पवार यांनी आरक्षण मुद्द्याचा जो प्रकार आहे तो न्यायप्रविष्ट असल्याचं यावेळेस सांगितलेलं आहे. त्यावेळेस देखील अशा पद्धतीचा निर्णय झालेला होता, अशा पद्धतीचं वक्तव्य अजित पवार यांनी आज आपल्या या बाईटमधनं केल्याचं आपण पाहिलेलं आहे. मंडळी, आज अजित पवार यांनी हा निर्णय त्यांचं हे मनोगत आलेलं आहे. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचं क्युरेटिव्ह पिटिशनवरचं निकाल हा आज दुपारपर्यंत येईल असं सांगितलं जात आहे. आणि या क्युरेटिव्ह पिटिशनमुळे अत्यंत महत्त्वाचा सगळ्यात मोठा प्रश्न हा मार्गी लागल्याची चिन्ह आता निर्माण झालेली आहेत. दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या क्युरेटिव्ह पिटिशन जी दाखल करण्यात आलेली होती त्या क्युरेटिव्ह पिटिशनवरती जज काय निर्णय देतील हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यांनी जर का या क्युरेटिव्ह पिटिशनला हिरवा कंदील दाखवला तर हे प्रकरण पुढील न्यायालयात जाण्याची शक्यता ही वर्तवली जाते. आणि हे प्रकरण न्यायालयात गेलं आणि त्यावरती सुनवाया झाल्या तर निश्चितच मराठा आरक्षणाचा मार्ग हा खूप लवकरात लवकर मार्गी लागेल आणि येणाऱ्या काळात मराठा आरक्षणाचा जो चिघळलेला मुद्दा आहे, प्रश्न आहे, तो मार्गी लागून maharashtra त जे अशांततेचं वातावरण निर्माण होण्याची भीती आता निर्माण झालेली आहे ती भीती राहणार नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळात क्युरेटिव्ह पिटिशनवरती कशा पद्धतीनं निर्णय होतो हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.